नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर आता मंडळी थंडी ना खूप वाढलेली आहे आणि यात कडाक्याच्या थंडीमध्ये ना गरम गरम भजी खायला भेटली ना चहासोबत की मन खुश होतं. आणि ही भजी जी आहे अगदी झटपट बनते बरं का. तर आता मी ना भाजी बनवण्यासाठी पालक आणले होते. मग आता 2 पालक होते, म्हटलं आता भजीची खूप आठवण झाली आणि कांदा भजी बटाटा भजी तर आपण करतच असतो. चला म्हटलं आता पालकची भजी बनवूया, म्हणून पालकची भजी बनवायला घेतली. तर आता थोडाही वेळ वाया न घालवता चला मग सुरुवात करूया. तर आता तुम्ही इकडे बघत आहात फ्रेश पालक मी आणलेला आहे आणि पानंसुद्धा अगदी छान दिसत होती आणि खरंच भाजी खूप फ्रेश होती. मग म्हटलं चला पटापटा याला स्वच्छ धुवून घेतलं पहिल्यांदा आणि त्यानंतर मग चाकूने मस्त असे मोठे मोठे काप केले. तर आता जेव्हा आपण पालक भजी बनवतो ना, याचं जे आपण काप करतो ना, म्हणजे भाजी तोडतो ना, ती मोठी मोठीच चिरायची, कारण भज्यामध्ये ना पालक दिसला पाहिजे त्यासाठी. तर आता पालक जो आहे अशा पद्धतीने मी चिरून घेतला आणि हे पालक जे आहे निवडायचा कसा म्हटला तर जास्त ही डेट काढू नये पालकचा, अगदी थोडं थोडं देठ ठेवून पूर्ण पान आपण घ्यायला हवं. तर आता चला भाजी मी इकडे चिरत आहे. तर आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, पालकमध्ये ना खूप पाणी असतं, त्यामुळे ना जेव्हा आपण ही भाजी बनवू ना, जेव्हा आपण बेसनचं बॅटर वगैरे बनवू त्यामध्ये पाणी ना कमीच वापरायचं. तर आता काय करायचं, पहिल्यांदा मसाला तयार करून घ्यायचा आणि मसाल्यासाठी मग इथे आपण 1 चमचा जिरं आणि त्यानंतर 7 ते 8 मिरी घेतल्या, काळी मिरी, 1 चमचा धने पावडर घातलं किंवा अख्खे धनेसुद्धा घालू शकता, मी अख्खे धने घातले. आणि त्यानंतर 1 चमचा बडीशोप घालायचा आणि हिरवी मिरची 1 घालायची, लसूण 5 ते 6 घ्यायचं, 2-3 इंच आलंसुद्धा घालायचं आणि याला मस्त असं रवरवीत बारीक करून घ्यायचं. तर इकडे बघत आहात जास्तही पेस्ट नाही केले मी, रवरवीत बारीक केले. तर यामध्ये आपण जो बडीशोप घातलेला आहे ना त्याने भजी ना अगदी चविष्ट म्हणजे काय खूपच छान लागतात. तर एकदा तुम्ही नक्की बडीशेप घालून पालक भजी करा, खूपच आवडेल तुम्हाला. तर आता काय करायचं, एक बाउल घ्यायचं, त्यामध्ये 1 कप बेसन घालायचा आणि 2 चमचे तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर पीठसुद्धा घालू शकता. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्यानंतर हळद घालायची आणि त्यानंतर मग लाल मिरची पूड 1 चमचा घालायची, कांदा ना मोठा मोठा चिरून घालायचा आणि बटाटासुद्धा मोठा चिरून घालायचा आणि कोथिंबीर थोडीशी घालायची. तर बटाटा आणि कांदा जो आहे ना यामुळे भजी आपली खूप छान टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने एकदा नक्की करा तुम्ही, आवडेलच आवडेल तुम्हाला. तर आता काय करायचं, यामध्ये ना 1 ग्लासपेक्षा थोडं कमी पाणी वापरायचं आणि हे बॅटर जे आहे ना जास्तही पातळ नाही बनवायचं. तर आता याची कन्सिस्टन्सी कशी हवी मी तुम्हाला पुढे दाखवतेच, पण जास्त पाणी ना नाहीच वापरायचं, अगदी थोडं थोडं करत पाणी याला आपण वापरायचं. तर आता तुम्ही बघा इकडे कन्सिस्टन्सी किती छान आलेली आहे पिठाची. आणि त्यानंतर मग आपण जो पालक चिरून घेतला होता तो घालायचा आणि परत याला छान असं मिक्स करून घ्यायचं.
तर जो आपण बॅटर तयार करून घेतलेलं होतं ते आणि पालक जे आहे एकत्र झाले पाहिजेत अशा पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं. तर आता तुम्ही इकडे बघत आहात मी छान असं मिक्स करून घेतले आणि अगदी हळुवारपणे हे बॅटर सुटत आहे अशा पद्धतीचं राहायचं. तर आता कन्सिस्टन्सी तुम्ही बघितलाच. आता काय करायचं, हात स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर हाताला थोडं थोडंसं असं पाणी लावायचं आणि मग त्यानंतर अशा पद्धतीने थोडं थोडं हातावर पीठ घ्यायचं, भज्याचं पीठ घ्यायचं आणि त्यानंतर मग अशा प्रकारे ही पालकची भजी जी आहे तेलामध्ये सोडायची. तर तेल ना कडकडीत गरम असलं पाहिजे, कारण भजी जे आहेत कडकडीत तेलामध्ये छान तळली जातात आणि जेव्हा थोडे बुडबुडे यावे लागतात ना तेव्हा मग गॅसचं फ्लेम जे आहे ते बारीक करायचं. तर आता बारीक केला ना गॅसचा फ्लेम, मग आतून भजीसुद्धा छान म्हणजे शिजतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात बाहेरून. आपण यामध्ये जे तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लेक्स वापरलेलं आहे ना त्यामुळे भजी जी आहेत कुरकुरीत बनतात. तर आता भजी जी आहेत तळत मी 3 ते 4 मिनटं झालेली आहे. तर आता याला सोनेरी रंग थोडा येऊ लागला की मग त्यानंतर भजी ही जी आहे साईडला काढून घ्यायची. तर इकडे तुम्ही बघत आहात रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तुम्ही हवं असल्यास अजून जास्ती पालकसुद्धा यामध्ये घालू शकता बरं का. जर तुम्हाला बेसनचं बॅटर कमी बनवायचं असेल तर बेसनचं बॅटर कमी बनवून पालक जास्तीसुद्धा घालू शकता. तर आता अशा पद्धतीनेच मी संपूर्ण पालकची भजी जी आहे ती काढून घेत आहे. तर आता अशा प्रकारे आपली भजी तयार आहेत. तर या भज्यासोबत तुम्ही टोमॅटो सॉस खाऊ शकता किंवा चहासोबतसुद्धा ही भजी एन्जॉय करू शकता. पण लहान मुलांना ना टोमॅटो सॉसच द्या, कारण टोमॅटो सॉससोबत ना लहान मुलं खूप आवडीने खातात. किंवा तुम्ही लाल चटणी किंवा हिरवी चटणीसुद्धा करू शकता. पालक भजीसोबत ना कोणत्याही प्रकारच्या चटण्या म्हणजे असं खाल्ल्या जातात. तर आता तुम्हाला काय आवडतं भजीसोबत खायला सांगा बरं मला. आणि मिरची ना तुम्ही तळूनसुद्धा खाऊ शकता, पण मी इकडे थोड्या सजावटीसाठी 2 मिरच्या ठेवलेल्या आहेत. तर आता तुम्ही इकडे बघत आहात भजी आपली छान दिसत आहे, किती मस्त भारी दिसत आहे आणि खायलासुद्धा चविष्ट झालेली आहे. आणि जशी कांदा भजी लागते ना तशामध्येच थोडंफार लागतं. आणि पालक भजी म्हटलं की सगळ्यांना खूपच आवडते आणि कुरकुरीत अशी लागते. तर आता आतूनसुद्धा मस्त अशी शिजलेली आहे आपली भजी, बघत आहातच तुम्ही इकडे. तर आता चला, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी जास्तच आवडली तर तिघांना नक्की शेअर करा, त्या तिघांना सांगा अजून तिघांना शेअर करायला. तर आता भेटू आपण पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.